आज संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या संजीवन समाधीला दीडशे वर्ष झालेली आहेत. त्याचा सोहळा आळंदीमध्ये सुरू आहे. मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी लोक आलेले आहेत, भाविक आलेले आहेत आणि त्यांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी सर्वजण उत्सुक आहेत. आम्ही त्या ठिकाणी जाऊ शकलो नाही, परंतु आम्हाला याचा आनंद होतो आहे की आम्ही या पुण्यनगरीमध्ये राहतो आहे आणि आमच्या जवळच असं समाधीस्थान आहे. त्याच्या वेव्स लहरी या आमच्यापर्यंत येवोत आणि आम्हाला पण त्याचा अनुभव घेता यावा अशी सदिच्छा. ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीला मी प्रथम वंदन करते. अलंकापुरी पुण्यभूमी ते नांदतो ज्ञान राजा सुपात्र, दया
पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी.
नमस्कार. कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती, जगाचे माऊली संत ज्ञानेश्वर, ज्यांनी भारतीय संस्कृतीचा एकात्मता भाव मनामनामध्ये रुजवण्यासाठी भागवत धर्माचा पाया रचला. सर्वसामान्यांना आध्यात्मिक ज्ञान सोप्या भाषेत उपलब्ध करून दिले, सुखाचा मार्ग प्रदान केला. त्या संत ज्ञानेश्वर यांचा समा संजीवन समाधी सोहळ्याचा हैबत बाबा आरफळकर यांच्या पायरी पूजनाने अलंकापुरी दिमाखामध्ये प्रारंभ झालाय. जैसा दीपे दीपू लाविजे तेथे आदिल कोण हे नोळखीजे, तैसा सर्वस्व जो मज भजे तो मीची होऊन ठाके. ज्याप्रमाणे एका दिव्याने दुसरा दिवा लावला असता त्यातील पहिला दिवा कोणता आहे ओळखता येत नाही, त्याप्रमाणे जो सर्व भावांनी मला भजतो तो एकरूप होऊन राहतो. ज्ञानेश्वरी मध्ये हा श्लोक दिलेला आहे. आळंदी पुराणातील शिवपीठाचे ठिकाण, सिद्ध क्षेत्र ही आळंदीची ओळख. इथे इंद्रायणी पात्रामध्ये सिद्धबेट स्थान आहे. याच आळंदीत माऊलींनी समाधी घेतल्याने भक्तांची अलोट गर्दी दर्शनाला आली आहे. पंढरपूरला जसे भक्त कार्तिकी एकादशीला येतात तस येतात तसेच कार्तिक उत्पत्ती एकादशीला पण आळंदीला माऊलीच्या दर्शनासाठी येतात, आशीर्वाद घेतात. आज आळंदीमध्ये मोठी यात्रा भरली आहे. दिंड्या पताकांचे राज्य आहे. पंढरपूरहून नामदेवाची पालखी आळंदीमध्ये आली आहे आणि सर्वत्र हरिनामाचा गजर होतो आहे. ज्ञानेश्वर माऊलींची ज्ञानेश्वर साहित्य सृष्टीतील एक चमत्कारच मानला जातो. मराठी भाषेचे शब्द शब्द सामर्थ्य, लालित्य, रसाळता, रूपसौंदर्य, गोडवा किती आहे याचे प्रत्यंतर माऊलींनी जगाला आणून दिले आहे. माऊलीचे दृष्टांत, अलौकिक सृष्टी सौंदर्य, आणि हा तर सदैव अभ्यासाचा विषय ठरलेला आहे. माऊलींनी मराठी भाषा अमृताशी पैजा जिंके. सॉरी. हां हां अरे नाही,
नाही, ती बंद करा, दुसरं जोडू म्हणा आपण पुन्हा. आलं का? बंद करू का? आलं म्हण, आलं म्हण.
हां आलं. माऊलीचे दृष्टांत, अलौकिक दृष्टी, सौंदर्य दर्शन हा तर सदैव अभ्यासाचा विषय आहे. हे विठ्ठला, तुझे अनेक रंग आहेत, तू माझ्याकडे तात्काळ ये, तू वैकुंठात राहतोस, तू जगाचा तारणहार आहेस. आणि पीतांबरधारी, रत्नजडित मुकुटधारी, प्रेमळ कमलनयनी असे हे तुझे मनोहर रूप आहे. हे विश्वव्यापका, माझ्यासाठी धावत ये रे, मला दर्शन दे भगवंता. एकदा तू मला भेटलास की तुझाच रंग मला चढेल. ही अंतरंगीची आर्त आर्त अशी हाक माऊली देतात. माऊलीचे दैवत श्री विठ्ठल. या विठ्ठलाकडे सर्व भक्त धाव घेतात, पण विठ्ठला कसे विठ्ठलाकडे कसे निस्पृह आणि निर्लेप होत शरण जावे, किती उत्कट सहृदय प्रेम भावना उचंबवून यायला हव्यात, याचे प्रत्यंतर माऊलीच्या या रचनेमध्ये येते. विठ्ठलाने आपल्या हृदयात कायम स्थिरावावे हा आग्रह. परब्रह्म स्वरूप विठ्ठलाला ज्या प्रकारे विठाई, कृष्णाई, कान्हाई अशा आपुलकीने जगन्मातेच्या स्वरूपात साथ घालतात, त्यांचे अंतरंग प्रेम जिव्हाळा जाणवतो आणि विठ्ठलाच्या सुंदर रूपाचे माऊलींनी केलेले वर्णन हे अप्रतिम आहे. त्यांच्या प्रतिभेची साक्ष देणारे आहे. त्यांना प्रत्यक्ष विठ्ठल दर्शन नक्कीच झाले असणार हे जाणवते. त्यांनी लिहिलेले पसायदान हे तर सर्व विश्वासाठी अतिशय आदर्श आहे. आपण आपल्या देवाची प्रार्थना करतो तेव्हा फक्त आपल्या मुलाबाळांच्या आनंदाची, सुखाची प्रार्थना करतो, पण ज्ञानेश्वरांनी पसायदानमध्ये विश्वाचे कल्याण व्हावे यासाठी प्रार्थना केलेली आहे. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोनी मज द्यावे पसाय ज्ञान. हे ज्ञानेश्वर महाराजांना मी वंदन करते.
वा, छान.